नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण फोटोशॉपवरती जे आता एडिटिंग आपण म्हणजे आधीपासून जे एडिटिंग चालू केली ते फोटोशॉपवरती होणार आहे. तर आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण इंग्लिश जे इन्व्हिटेशन वेडिंगचे असतात, म्हणजे lagnpatrika इंग्लिशमध्ये जे काय असतात त्यावरती आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो होणार आहे. एकदम जबरदस्त इंग्लिश जे आहे ते लग्न lagnpatrika झालेलं आहे, तुम्हाला आपल्या थंबनेलवरती जे आहे ते सुरुवात तुम्हाला दिसून जाणार आहे किंवा दिसलेलं असेल. त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय आपलं फोटोशॉप ओपन करून घ्यायचं, त्यासाठी त्यासाठी आपलं कॅम्प्युटरचं जे आहे ते यूज होणार आहे. तर सिम्पली तुमच्याजवळ जे काही फोटोशॉप असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जी काही पी एस डी दिलेली आहे अठरा नंबरची, ते मी तो ओपन करून घ्यायची आहे. आता ओपन करून घेतल्याच्यानंतर काहीच तुम्हाला जे आहे ते असं प्रकार दिसून जाईल ओपनमध्ये. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता मी जे काही आपले टेक्स्ट आहे किंवा डिझाईन जे आहे ते मध्ये मी दिलेले आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कोणतेही जरी एक बॅकग्राऊंड जरी ॲड केलं तरी चालेल, बघू शकता. हे जरी चालते गुलाबाचं किंवा जरी हे जर बॅकग्राऊंड ॲड केलं तरी तुम्ही चालेल. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जे बॅकग्राऊंड ॲड करून घ्या. मी दोन्ही पण बॅकग्राऊंड जे आहे ते दोन तीन बॅकग्राऊंड मला टाकून दिलेले आहेत आणि बघू शकता एकदम कशा प्रकारे मी ही पण जी बॉर्डर आहे एकदम बॉर्डर जबरदस्त पद्धतीने जे आहे ते तुम्हाला दिलेलीच आहे. तीन बॉर्डर टाकून दिलेले आहेत. त्यानंतर वरती जसं आपण बघत जाऊ, एक एक डोळा जर ओपन केला आपण जे काय हाईड केलेलं आहे ते ते तुम्हाला अशा प्रकारचं आहे थोडंसं याच्यामध्ये थोडंसं असं नॉर्मलमध्ये जे आहे ते तुम्हाला दिसून जाणार आहे. त्यानंतर खाली आपल्या इंग्लिशमध्ये जो टेक्स्ट जो आहे तो पडलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे स्पेशल डे इथून टेस्ट पण तुम्हाला घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये सर्व मित्र म्हणजे तुम्हाला इंग्लिश टायपिंग करायला कुठल्याही पद्धतीमध्ये जे आहे ते अजिबात चेंज करायला तुम्हाला सर्व जे इंग्लिशमध्ये टायपिंग करून घ्यायचं आहे, कारण की इंग्लिशमध्ये जर टायपिंग केलं तर तुम्हाला व्यवस्थित जे आहे पत्रिका दिसून जाणार आहे. तर बघू शकता सॅटर्डे तीन म्हणजे एक वाजून दहा मिनिटांतर अक्षर आहे. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो ही फक्त डमी आहे, कारण की आपण ओरिजिनल पत्रिका नाही, फक्त डमी पत्रिका आहे. सॅम्पल तुम्हाला मित्रांनो जे पत्रिका ती दाखवत आहे. तर बघू शकता, तर इथं सोनम सँड्स बघू शकता शुभम, अशा प्रकारे मित्रांनो जे आहे ते आपली डमी पत्रिका असणार आहे. इथे ग्रुप टूमध्ये तुम्हाला मित्रांनो जे ते चेंज करता चेंज करायचे आहे, म्हणजे नवरा नवरीचे जे काही नाव आहे ते तुम्हाला ग्रुप टूवरती जे आहे ते चेंज करायला मिळणार आहे. त्यांना बघू शकता वरती गेल्याच्यानंतर थोडंसं मला जो व्हाईट प्रकारे ते दिसून जाणार टेस्टवरती. तुम्हाला नको असेल तर रेग्युलर जसं असं ठेवलं तरी चालेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जे आहे तिथून ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करायचा आहे. तर इथं माझा खाली लोगो एक बघू शकता, खाली लोगो एक आहे माझा एस के डिझायनर सत्याऐंशी चोपन्न बावन्न अकरा हा माझा नंबर आहे मित्रांनो ज्यावेळी डिझायनरचा. तर एकदम खतरनाकरित्या आपला जो आजचा बॅनर जो आहे तो एडिटिंग झालेला आहे, एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो, काही अडचण नाही. एकदम पी एस डी आपली एकदम फ्रीमध्ये आहे. या पी एस डी लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तिथं तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि मटेरियल पण जे तुम्हाला पी एस डीमध्ये सगळं मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक वेळा लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, अजून देखील आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल आणि किंवा इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर इंस्टाला फॉलो करून घ्या, चॅनल लगेच लाईक करून व्हिडिओ लगेच सबस्क्राईब करून घ्या, सॉरी व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं. तर आता मित्रांनो आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.